बीड लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. ह्या ठिकाणी बीडचा खासदार कोण होणार आहे ह्या विषयाची मतदाराकडून आपण त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहोत. तर बाबा, बीड लोकसभेचं निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
हा.
यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत होताना पाहण्यास मिळत आहे.
हो.
तुम्हाला बीडचा खासदार म्हणून कोण हवा असं वाटतं?
आम्हाला बजरंग सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का वाटतात की?
आम्हाला कामचं काहीतरी काम करीन, आरक्षण आम्हाला भेटन, त्याच्या योगाने आम्हाला अच्छा आशा आहे त्याची.
बजरंग बाप्पाची?
बाप्पाची, हो.
पंकजा मुंडे जर निवडून आले तर ते काही
नाही, आरक्षणचं काही विषय काढीत नाही त्या.
असं आहे का?
हा.
बाबा, कोण हवा असं वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
आरक्षणासाठी.
आरक्षण, बजरंग बाप्पा सोनवणे जर निवडून आले तर आरक्षण देऊ शकतात का?
ते जरूर यांना घेऊ शकतात ती.
असं आहे का? किती मताने बजरंग बाप्पा निवडून येतील अशी आशा आहे तुम्हाला?
2.5 लाख.
2.5 लाखापेक्षा का? बरं, तुम्हाला काय वाटतं बीड?
आम्ही बजरंग बाप्पालाच मतदान करणार.
बजरंग बाप्पाला मतदान करणार?
हो, 101%.
101%. तुमच्या गावाची एकंदरीत लोकसंख्या किती आहे आणि किती बजरंग बाप्पाला मतदान होईल असं वाटतं?
आमच्या गावात 70% मतदान बजरंग बाप्पाला होणार.
बजरंग बाप्पालाच मतदान होणार. यावेळेस बजरंग बाप्पालाच निवडून द्यायचं असं ठरवलंय.
बजरंग बाप्पाला म्हणजे 101% बजरंग बाप्पाला देणार निवडून.
बरं बरं.
हो.
हवा असं वाटतं तुम्हाला, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
का बजरंग बाप्पाच काय वाटते तर?
दुःखा शामिल होते.
दुःखात सामील होते. पंकजा ताई नाहीत का होत असं?
असं मी काही सांगू शकत नाही, पण बजरंग बाप्पा दुःखात शामिल होते.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतंय बीडचा खासदार म्हणून?
बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा सोनवणेच वाटतं का? बरं बरं.
मनोज जरांगे म्हणतील तेच करू का?
बरं, जरांगे पाटलांनी काय आदेश वगैरे काय दिलेला का तसं काय?
नाही. आणखी नाही द्यायला, आल्यानंतर करू.
बरं.
रोडचं बघा, राजेगाव ते सुरडी सगळा खराब झालेला आहे. 5 वर्ष झालं काम चालू आहे, काहीच नाही आणखी. नुसती खडी टाकलेली. जाता येणं आम्हाला रोजचं वाहतूक तिथं करतो आम्ही, पण काय कोणी लक्ष द्याय ना त्याच्याकडं.
द्याय ना का?
हां.
त्यामुळे ह्यावेळेस कुणाला निवडून द्यायचं ठरवलं तुम्ही?
आता बजरंग बाप्पाच फिक्स.
बजरंग बाप्पाला जर ठरवलं तर तुमचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागेल
हां, 100% मार्गी लागणार.
असं वाटतं का?
हां.
भाजप सरकारने जनतेची दिशाभूल केल्यामुळे आणि मराठा समाजाला आरक्षण टिकाऊ न दिल्यामुळे याचा फटका पंकजाताईला बसू शकतो आणि बजरंग बाप्पाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त लीडने बजरंग बाप्पा निवडून येतील.